नमस्कार मित्रांनो, Sewa Academy मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण लोकराज्य मेचा जो काही अंक आहे तो बघणार आहोत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. बघा मित्रांनो, हा जो अंक आहे साधारणतः सत्तर ते साठ सत्तर ते ऐंशी पेजेसचा असतो, परंतु तो मी तुम्हाला तुमच्या परीक्षेच्या अभ्यासाला गती मिळावी म्हणून साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं, मॅक्स अठरा वीस मिनिटापेक्षा व्हिडिओ मोठा होणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलं तर लाईक करा, आपल्या मित्रासोबत नक्की शेअर करा. तर सुरुवात करतोय मी, आणि तुमच्या जे काही सूचना असतील तर काय चेंजेस आहे यावेळेस मी काय केलेलं आहे की घडामोडी घेतलेल्या आहे आणि त्याच्यावरती कसा प्रश्न येऊ शकतो हे पण तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रश्न जर नको असेल किंवा वेगळा व्हिडिओ असेल, प्रश्नाचा वेगळा आणि नोट्सचा वेगळा, तर तेही बी कळवा, आपण त्याप्रमाणे चेंजेस करूयात. चला, सगळ्यात महत्त्वाचं वेव्स दोन हजार पंचवीस जागतिक परिषद, या परिषदेचं उद्दिष्ट आणि ओळख थोडक्यात बघूयात की हे परिषदेची म्हणजे वेव दोन हजार पंचवीस या परिषदेचं जे काही आयोजन केलेलं होतं ते मुंबईतील जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये झालेलं होतं. ते साधारणतः एक ते चार मे दरम्यान झालेलं होतं. आणि World Audio Visual and Entertainment Summit म्हणजेच वेव, वर्ल्ड ऑडिओ आणि Visual and Entertainment Summit means WAVE या जागतिक परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. कुठे? मुंबईतील जिओ वर्ल्ड सेंटर, एक ते चार मे दोन हजार पंचवीस दरम्यान. आणि संकल्पना कोणाची होती? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून, तसेच केंद्र सरकारचे माहिती आणि प्रसारण मंत्रालय व त्याचसोबत भागीदारी होते महाराष्ट्र शासनाची, यांच्या संयुक्त विद्यमाने ही परिषद आयोजित करण्यात आली आहे. मुख्य उद्देश काय आहे? भारतातील माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रामध्ये एक जागतिक कंटेंट सुपर पॉवर बनवणं हे याचा मुख्य उद्देश आहे. आणि देशाच्या सर्जनशीलतेला आणि जागतिक व्यासपीठ उपलब्ध करून देणं आणि क्रिएट इन इंडिया या संकल्पनेला प्रोत्साहन देणं. मुख्य उद्देश भारताला जागतिक सुपर कंटेंट म्हणजे कंटेंट सुपर पॉवर बनवणं आणि क्रिएट इन इंडिया याला प्रोत्साहन देणं हे उद्देश आहे. आणि जागतिक स्वरूप होतं याला, कारण परिषदेमध्ये शंभरहून अधिक देशाचे प्रतिनिधी सहभागी झालेले होते. आणि कॉन्स आणि ऑस्कर या महोत्सवाच्या धर्तीवर दरवर्षी या परिषदेचं आयोजन मुंबई येथे केले जाईल असं सांगितलेलं आहे. ऑस्कर जसं होतं त्या प्रकारे आणि कॉन्स यांच्या धर्तीवर. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे याच्यावरती प्रश्न आता कसा येऊ शकतो बघा. हे जर तुम्हाला नको असेल तर प्रश्न आपण वेगळे ठेवूयात, किंवा आपण काय करूयात, जर हे नको असेल, व्हिडिओ लहान बनवावा असा उद्देश जर असेल, टेलिग्राम चॅनलवरती हे मी प्रश्न टाकेल. आणि लक्षात घ्या, प्रश्न मी कॉम्प्लिकेटेड बनवलेले आहेत, परीक्षेला यापेक्षा सोपा प्रश्न येऊ शकतो. हम्म बघा, MPSC दृष्टिकोनातून प्रश्न आहेत, एका लाईनवरती पण प्रश्न कदाचित येऊ शकतो. वेव जागतिक परि शिखर परिषदेबाबत खालील विधानाचा विचार करा. पहिलं विधान आहे, ही परिषद एक मे ते चार मे दोन हजार पंचवीस दरम्यान मुंबईतील जिओ वर्ल्ड सेंटर येथे आयोजित करण्यात आली. हे विधान बरोबर आहे. या परिषदेचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणार आहे. हे विधान पण बरोबर आहे. या परिषदेत शंभरहून अधिक देशाचे पाच हजार प्रतिनिधी सहभागी होणार आहेत, बरोबर आहे. केंद्र सरकारचे माहिती आणि प्रसारण मंत्रालय व महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने ही परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. हे विधान पण बरोबर आहे. म्हणजे चारही विधान हे काय आहे तिथे बरोबर आहेत. पुढे या परिषदेचं मुख्य आकर्षण काय होतं? वेव याचे वेव बाजार. वेव बाजार विषयी पण प्रश्न येऊ शकतो, तो मी घेतलेलाच आहे. पुढे ही एक जागतिक ऑनलाईन आणि प्रत्यक्ष बाजारपेठ आहे वेव बाजार म्हणजे, जी माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रातील निर्माते, खरेदीदार, गुंतवणूकदार आणि वितरकांना जोडते. म्हणजे वेव बाजारमध्ये थोडक्यात काय आहे, निर्माते प्रोड्युसर आले, खरेदीदार आहे, गुंतवणूकदार आणि वितरक या सप्लाय चेनला थोडक्यात एकत्र आणण्याचं काम जागतिक ऑनलाईन आणि प्रत्यक्ष बाजारपेठ आहे ही वेव. ही कोणाला आणू शकते? निर्माते, खरेदीदार, गुंतवणूकदार आणि वितरकांना, डिस्ट्रीब्युटरना पण. ठीक आहे. यामध्ये काय, चित्रपट, टीव्ही, गेमिंग, ॲनिमेशन, संगीत आणि एक्स आर यासारख्या विविध क्षेत्रातील संधी उपलब्ध आहेत. आतापर्यंत या बाजारामध्ये पाच हजार पाचशे म्हणजे साडेपाच हजार खरेदीदार आणि दोन हजार पेक्षा जास्त विक्रेते आणि एक हजार प्रकल्पांची नोंदणी झालेली आहे वर्षामध्ये वेव बाजारमध्ये. आता कृत्रिम बुद्धिमत्ता आणि तंत्रज्ञान. परिषदेच्या माध्यमातून माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रातील कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वाढत्या प्रभावावर विशेष लक्ष केंद्रित केले जाईल. म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता आणि ए आय तंत्रज्ञानावर. यामुळे काय होईल, ए आय मुळे आशय निर्मिती, व्हिज्युअल इफेक्ट्स म्हणजे व्ही एफ एक्स, संपादन आणि डबिंग आणि का म्हणता येईल त्याला, प्रेक्षकांच्या आवडीनुसार शिफारस देणे सोपे झालेले आहे. कशामुळे? ए आय तंत्रज्ञानामुळे. ठीक आहे. त्याच्यानंतर पण याचा जसा फायदा आहे, जसं आपण आता बघितलं निर्मिती, व्हिज्युअल इफेक्ट, संपादन आणि डबिंग हे सोपं झालेलं आहे, त्याचबरोबर याचे दुष्परिणाम पण आहेत. ते दुष्परिणाम काय आहेत ते बघूयात. डिफेक्ट सारख्या, मागे डिफेक्टची न्यूज होती बघा, तंत्रज्ञानाचा गैरवापर होऊ शकतो आणि डेटाची गोपनीयतेची आव्हान आहे, डेटा लीक होऊ शकतो, हॅक होऊ शकतो. त्यानंतर याच्यावरती प्रश्न कसा येऊ शकतो, वेव बाजार संदर्भात कोणती विधाने योग्य आहेत? वेव बाजार ही क्रिएटर इकॉनॉमी साठी एक जागतिक बाजारपेठ असून येथे बी टू बी आणि बी टू जी सहकार्याची सुविधा आहे, ऑब्विसली बरोबर, आपण आताच बघितलं. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते या ऑनलाईन बाजारपेठेचे औपचारिक उद्घाटन झाले, बरोबर. ही एक दुहेरी स्वरूपाची बाजारपेठ आहे जी वर्षभर ऑनलाईन आणि परिषदेदरम्यान प्रत्यक्ष स्वरूपात आयोजित केली जाईल, बरोबर. या व्यासपीठावर केवळ, लक्षात घ्या, इथंच गेम असतो, केवळ चित्रपट आणि टीव्ही मालिकेचीच खरेदी केली खरेदी विक्री होते. हे विधान चूक आहे, म्हणून पर्याय सर्व विधाने बरोबर आहे. म्हणजे या ऑप्शनमध्ये घेतलेलेच आहे आपण अ ब क ड, म्हणजे हे पहिलं जे काही विधान आहे ते बरोबर आहे, दुसरं ब विधान बरोबर आहे, क पण बरोबर आहे, पण ड हे चुकीचं आहे. कारण काय आहे, ड का चुकीचं आहे? कारण की ते चित्रपट, संगीत, ॲनिमेशन, गेमिंग, कॉमिक्स या विविध स्वरूपाच्या आशयाची देवाणघेवाण होते. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे लोकराज्य अंकातील माहितीनुसार माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या ए आय बाबत काय खरे आहे? ए आयचा वापर कथा, स्क्रिप्ट लिहिण्यापासून ते संगीत तयार करणे आणि दृश्यकला सादर करण्यापर्यंतच्या सर्जनशील प्रक्रियेमध्ये मदत करत आहे, बरोबर. ए आयमुळे रोटोस्कोपिंग आणि ऑब्जेक्ट रिमूव्हल सारख्या किचकट व्ही एफ एक्स प्रक्रिया अधिक वेगाने आणि अचूक करता येतात, बरोबर. ए आयच्या वापरामुळे रोजगारावर कोणताही परिणाम होणार नाही आणि डीपफेक सारख्या तंत्रज्ञानाचा गैरवापर होण्याची शक्यता नाही. हे विधान चूक आहे. अचूक. वेव दोन हजार पंचवीस सारखे मंच ए आयच्या तांत्रिक प्रगतीचा आणि त्याचा परिणामाचा सखोल विचार करण्यासाठी महत्त्वाचे ठरतील. तर योग्य उत्तर आहे सर्व विधान बरोबर आहेत का? नाही, फक्त क सोडून. म्हणजे काय, क मध्ये इथं काय सांगितलं, रोजगारावर परिणाम होणार नाही आणि डिफेक्ट सारख्या तंत्रज्ञानाचा गैरवापर होणार नाही, हे विधान चुकीचं आहे. म्हणून योग्य उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, कारण ए आय मुळे काही पारंपरिक नोकऱ्या कमी होण्याची भीती आहे, स्पष्टीकरण पण दिलेलं आहे, आणि डिफेक्ट सारख्या तंत्रज्ञानाचा गैरवापर होण्याची शक्यता आहे. पुढे क्रिएट इन इंडिया चॅलेंज या अंतर्गत बत्तीस विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे आणि यात युवा वर्गाला आपली प्रतिभा प्रतिभा दाखवण्याची संधी मिळेल. Make the world wear khadi challenge, खादीला जागतिक फॅशन आणि आयकॉन बनवण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केली होती आणि या स्पर्धेसाठी सातशे पन्नास पेक्षा जास्त स्पर्धकांनी आपली नोंदणी केलेली होती. कम्युनिटी रेडिओ आशय निर्मिती स्पर्धा, कम्युनिटी रेडिओच्या माध्यमातून सकारात्मक बदल घडवण्याच्या कार्यक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केली आहे. आंतरराष्ट्रीय चित्रपट पोस्टर निर्मिती स्पर्धा, चित्रपट पोस्टरच्या समृद्ध वारशाचा सन्मान करण्यासाठी आणि नवीन कलाकारांना संधी देण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. क्रिएटर इन इंडिया चॅलेंज याच्यामध्ये काय आहे, make the world wear khadi challenge, community radio आशय निर्मिती स्पर्धा आणि आंतरराष्ट्रीय चित्रपट पोस्टर निर्मिती स्पर्धा आहे. लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न येऊ शकतो. कसं मी सेट केलेलं आहे बघा. क्रिएटर the India challenge लक्षात घ्या, जर विधान घ्यायचे नसेल तर तुम्ही सांगू शकता, तर नेक्स्ट टाइम आपण एकदम सोपे प्रश्न बनवूयात. बघा हा प्रश्न काय, क्रिएट इन इंडिया चॅलेंज अंतर्गत मेक the world care khadi या स्पर्धेबाबत खालीलपैकी कोणते विधान अचूक आहे, म्हणजे बरोबर आहे. ही स्पर्धा वेव दोन हजार पंचवीस परिषदेचा भाग असून आयोजित बत्तीस चॅलेंजपैकी एक आहे. या स्पर्धेच्या सहभागींना एक मुद्रित कलाकृती, एक आउटडोर होल्डिंग आणि एक डिजिटल कलाकृती तयार करण्याचे आव्हान दिले गेले. या स्पर्धेला केवळ भारतातूनच प्रतिसाद मिळाला, हे लक्षात. या उपक्रमाचा उद्देश खादीला पारंपरिक कापडातून जागतिक फॅशन आयकॉन रूपांतरित करणे हा आहे. तर पर्याय क्रमांक क सोडून बाकी सर्व बरोबर आहे. मग सर्व विधाने बरोबर आहे का की पर्याय क्रमांक तीन मी आता वाचत नाही, तुम्हाला लक्षात येईलच आहे. हा, कारण क का चुकीचं आहे, कारण या स्पर्धेसाठी भारतासह जगभरातून सुमारे सातशे पन्नास पेक्षा जास्त स्पर्धकांनी आपली नाव नोंदणी केलेली आहे. पुढे वेव दोन हजार पंचवीस याच्यावरती नक्की प्रश्न येणार, हे लक्षात घ्या. परिषदेतील सामुदायिक नभोवाणी म्हणजे कम्युनिटी रेडिओ सहभागाबद्दल विधाने तपासा. परिषदेदरम्यान तीन मे रोजी कम्युनिटी रेडिओशी संबंधित एकदिवसीय परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. क्रिएट इन इंडिया चॅलेंज अंतर्गत कम्युनिटी रेडिओ आशय निर्मिती स्पर्धा आयोजित केली आहे. क्रिएट टो स्पेअर उपक्रमाअंतर्गत एक विशेष कम्युनिटी कनेक्ट झोन तयार केला जाणार आहे, ज्यात रेडिओ गार्डन आणि थेट प्रसारणाची सोय असेल. आता विधान दिलेले आहेत, तर कुठलं विधान बरोबर आहे? अ ब क, म्हणजे तिन्ही, म्हणजे सगळं विधान काय आहे तर हे बरोबर आहे, याच्यात चुकीचं एकही विधान सेट केलेलं नाहीये. आता पुढे सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीस नाशिक, आता येऊ शकतो किंवा पुढच्या भविष्यामध्ये येऊ शकतो. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीला सुरुवात झालेली आहे. आणि लक्षात घ्या, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर विकासासाठी एक म्हणजे अकराशे कोटी रुपयाचा आराखड्याची मंजुरी देण्याची घोषणा मुख्यमंत्री यांनी केली. आणि या कुंभमेळ्यासाठी कुंभमेळा प्राधिकरण कायदा लवकरच तयार करण्यात येणार आहे, त्यामुळे गर्दीची योग्य व्यवस्थापन शक्य होईल. लक्षात घ्या, सिंहस्थ कुंभमेळ्यावर दोनच मी मुद्दे काढलेले आहेत की क्षेत्र विकासासाठी, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर विकासासाठी अकरा कोटीची तरतूद, अकराशे कोटीची तरतूद आणि कुंभमेळा प्राधिकरण कायदा आणि भविष्यात येणारच आहे, त्यामुळे या पुढच्या घडामोडीमध्ये हे येईलच. आता कामगार कल्याण, राज्यातील साठ वर्ष पूर्ण केलेल्या नोंदणीकृत काम बांधकाम कामगारांना दरवर्षी बारा हजार पर्यंत निवृत्तीवेतन देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे शासनाने. लक्षात घ्या, जे MPSC किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये जे काही प्रश्न विचारले जातात ते ऑथेंटिकेट सोर्स, विश्वसनीय सोर्समधून येतात, तर हे शासनाचंच पब्लिकेशन असल्यामुळे याच्यातून प्रश्न येण्याची जास्त शक्यता असते. म्हणून बघा, याच्यावर मी प्रश्न पण सेट केलेला आहे. कामगाराच्या कामगार कल्याणमध्ये काय आहे, राज्यातील जे साठ वर्ष पूर्ण झालेले कामगार आहेत, बांधकाम कामगार जे नोंदणीकृत आहेत, त्यांना दरवर्षी बारा हजार रुपयापर्यंत निवृत्तीवेतन देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे.
या अजून काय झालं, माथाडी मंडळाची पुनर्रचना करून त्यांचा कार्यकाल, पहिला जो काही माथाडी मंडळाचा कार्यकाल होता तो तीन वर्ष होता, वरून आता पाच वर्ष करण्यात आलेला आहे. आणि असंघटित क्षेत्रातील, इथे प्रश्न येऊ शकतो, मी सेटल केलेला आहे, असंघटित क्षेत्रातील गीग कामगारांना उदाहरणार्थ ओला, झोमॅटो, ई श्रम पोर्टलवर नोंदणी करून शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. बघा, कामगार कल्याणमध्ये पहिलं की साठ वर्षे पूर्ण जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांना बारा वर्षापर्यंत बारा हजार महिना वर्षी, दरवर्षी बारा हजार याप्रमाणे निवृत्ती वेतन. आणि असंघटित क्षेत्रातील गीग कामगार जे काही आहेत जसा ओला, झोमॅटो, ई श्रम पोर्टल त्यांची नोंदणी करण्यासाठी करण्याची सुरुवात झालेली आहे. पुढे याच्यावरती कसा प्रश्न येऊ शकतो, राज्यातील कामगार हितासाठी घेतलेल्या निर्णयाबद्दल कोणते विधान सत्य आहे? महाराष्ट्रात इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकृत आणि वयाचे साठ वर्षे पूर्ण केलेल्या कामगारांना दरवर्षी बारा हजार रुपये नोंद निवृत्तीवेतन देण्याचा निर्णय घेण्यात आला. बरोबर, आपण बघितलं. राज्यातील छत्तीस माथाडी मंडळाची पुनर्रचना करून त्यांचा कार्यकाल तीन वर्षावरून पाच वर्ष करण्याचा निर्णय घेण्यात आला, हे पण आपण बघितलं, बरोबर आहे. बांधकाम कामगारांना ऑनलाईन नोंदणीसाठी राज्यात तीनशे सहासष्ट तालुका सुविधा केंद्र पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात आले, हे पण बरोबर आहे. गिग आणि प्लॅटफॉर्म कामगारासाठी उदाहरणार्थ ओला, झोमॅटो, ई श्रम पोर्टलवर नोंदणीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, हे विधान पण बरोबर आहे. म्हणून सर्व विधान हे चारही बरोबर आहेत. पुढे रोजगार आणि कौशल्य विकास. खाजगी रोजगार सेवा केंद्रावर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि युवकाची फसवणूक टाळण्यासाठी महाराष्ट्राने काय केले, महाराष्ट्र खाजगी पदयोज पद योजना संस्था नियमन विधेयक आणले आहे. यामुळे काय होणार आहे, नोंदणीकृत इमर्जन्सी एजन्सी मार्फत रोजगार दिला जाईल आणि युवकांना सुरक्षित आणि पारदर्शक संधी मिळतील. कशा कुठला कायदा आहे, महाराष्ट्र खाजगी पदयोजन संस्था विनियमन कायदा. यामुळे काय होणार आहे, नोंदणीकृत एजन्सी मार्फत रोजगार दिला जाईल आणि युवकाचा सुरक्षित आणि पारदर्शक संधी त्यांना मिळणार आहे. सागरी सुरक्षा यावरही प्रश्न येऊ शकतो. राज्यातला सातशे वीस किमीचा सागरी किनारा लाभलेला आहे हे आपल्याला माहिती आहे. मुंबई वगळून ड्रोनच्या साहाय्याने गस्त घालण्यास सुरुवात केलेली आहे सागरी किनाऱ्यावरती. अवैध यांनी काय होणार आहे, ड्रोननी गस्ती जे काही घालणार आहे, गस्त घालणार आहे, त्यांनी काय होणार आहे, अवैध मासेमारी, घुसखोरी आणि एल ई डी मासेमारी रोखण्यासाठी ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर करणार आहे. आणि हे महाराष्ट्र देशातील काय आहे, पहिलं राज्य आहे, हे लक्षात घ्या. यासाठी भारता महाराष्ट्राने नऊ ड्रोन भाडेतत्वावर घेण्यात आले असून त्याच्या माध्यमातून मत्स्य व्यवसाय आयुक्तालय मुंबई येथे नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. याच्यावर प्रश्न येऊ शकतो, मी केलेलाच आहे बघा तुम्ही. राज्याच्या सागरी किनाऱ्याच्या सुरक्षिततेसाठी केलेल्या उपाययोजनासंदर्भात खालील विधाने तपासा. राज्याला राज्याच्या सातशे वीस किलोमीटर सागरी किनारपट्टीवर ड्रोनच्या साहाय्याने गस्त घालण्यास सुरुवात करण्यात आली, बरोबर. सागरी मासेमारी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर करणारे महाराष्ट्र देशातील पहिले राज्य आहे, बरोबर. मी सांगितलं तुम्हाला. ड्रोन गस्तीवर देखरेख ठेवण्यासाठी मत्स्य व्यवसाय आयुक्तालय मुंबई येथे नियंत्रण कक्षाची स्थापना करण्यात आली, हे पण बरोबर आहे. ड्रोनद्वारे आतापर्यंत सर्वाधिक कारवाई उथळ पाण्यावर मासेमारी करणाऱ्या ट्रॉलर्सवर करण्यात आलेली आहे, हे विधान पण बरोबर आहे. म्हणून सर्व विधाने बरोबर आहे आणि हा प्रश्न तुम्हाला फक्त लोकराज्यामध्ये सापडेल. ठीक आहे. आता आदिवासी विकास शबरी नॅचरल्स खूप महत्वाचा, याच्यावरती बघा वेव आणि आदिवासी विकास शबरी नॅचरल्स याच्यापैकी एक प्रश्न नक्की येणार हमखास. बघा, शबरी आदिवासी वित्त विकास मंत्रालयाने आदिवासी बांधवांनी तयार केलेले जे काही उत्पादन आहेत त्यांच्यासाठी नॅचरल शबरी नॅचरल हा ब्रँड सुरू केलेला आहे. आणि या अंतर्गत काय काय विकले जाणार आहे ते बघा. मोहाच्या फुलांनी बनवलेली वाईन्स, सिरप, साबण, लाडू आणि बांबूचे उत्पादने. बघा, शबरी नॅचरल अंतर्गत वाईन, सिरप, साबण, लाडू आणि बांबूची उत्पादने विकली जाणार आहे. त्यासाठी शबरी नॅचरल्स डॉट कॉम हे ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर हे विकले जाणार आहे. ब्रँड कुठला? शबरी नॅचरल्स. आणि कुठे विकले जाणार आहे? शबरी नॅचरल्स डॉट कॉम हे ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर. हं, याचा उद्देश काय आहे तर ते आपण पुढे बघूयात. हां, आता बाईक टॅक्सी धोरण. राज्यात एक लाखपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये बाईक टॅक्सी सुरू करण्याच्या धोरणास मान्यता देण्यात आलेली आहे. यामुळे नागरिकांना स्वस्त, सुलभ आणि लास्ट माईल कनेक्टिव्हिटीसाठी पर्याय उपलब्ध होईल, तसेच रोजगार निर्मिती होईल. यासाठी केवळ लक्षात घ्या इलेक्ट्रिक बाईक वापरण्यात येतील आणि प्रवाशाच्या सुरक्षेसाठी विशेष नियम असतील. पुढे याच्यावरती शबरी नॅचरलवरचा नॅचरलवरचा कसा प्रश्न येऊ शकतो हे बघा. शबरी नॅचरल या उपक्रमाविषयी खालीलपैकी काय खरे आहे? लक्षात ठेवा, हे प्रश्न तुम्हाला घ्यायचे की नाही तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जर घ्यायचे नसेल तर हे प्रश्न आपण काढून टाकू, प्रश्नाचा एक वेगळा व्हिडिओ बनवू आणि नोट्स वेगळ्या. आणि लक्षात घ्या, नोट्स आणि प्रश्न दोन्ही जर आपल्या चॅनलवरती टेलिग्राम Sewa Academy Pune वरती जर टाकायचे असेल तर तिथं तुम्हाला टिक करून हे करता येईल, म्हणजे सोडवता येईल प्र-, प्रश्नपत्रिका जसे सोडवतो तशी ऑनलाईन. ठीक आहे, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, त्याप्रमाणे आपण करूयात किंवा दोन वेगळे पार्ट बनवूयात. हां, शबरी नॅचरल या उपक्रमाविषयी खालीलपैकी काय खरे आहे? आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रासोबत शेअर नक्की करा, कारण की तुमचं शेअर आणि तुमचे व्ह्यू, तुमचे कमेंट आम्हाला प्रोत्साहन देतं नवीन कंटेंट तयार करण्यासाठी. ठीक आहे, आशा आहे की तुम्ही नक्कीच शेअर कराल. ठीक आहे, आता शबरी नॅचरल या उपक्रमाविषयी खालीलपैकी काय खरे आहे? हा उपक्रम आदिवासी विकास विभागांतर्गत कार्यरत असलेल्या शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळातर्फे चाल-, चालवला जातो, बरोबर. या उपक्रमामध्ये मोहाच्या झाडापासून बनवलेली उत्पादने जसे की the heritage wine, syrup, तेल, साबण आणि लाडू विकले जातात, बरोबर. शबरी नॅचरल्स डॉट कॉम या ई कॉमर्स प्लॅटफॉर्मद्वारे उत्पादने विकली जातात आणि भारतीय पोस्ट सेवेच्या मदतीने देश विदेशात पोहोचली जातात, बरोबर आहे. टाईप केलेलं आहे त्यांनी इंडिया पोस्ट सोबत. या उपक्रमाचा उद-, मुख्य उद्दिष्ट आदिवासी बांधवांना केवळ आर्थिक मदत देणे आहे. बघा, केवळ या शब्दाने गोंधळ केलेला आहे, हे म्हणजे ड हे चुकीचं आहे. का चुकीचं आहे? ड हे का चुकीचं आहे? केवळ आर्थिक सहाय्य पुरवण्यापलीकडे जाऊन आदिवासी बांधवांनी तयार केलेले उत्पादनांना जागतिक बाजारपेठ उपलब्ध करून देणं हे या शबरी नॅचरलचं उद्देश आहे, उद्दिष्ट आहे. लक्षात घ्या, याच्यावर प्रश्न येऊ शकतो. महाराष्ट्र राज्यातील बाईक टॅक्सी धोरणाबाबत खालील विधाने विचारात घ्या. हे पण महत्वाचं आहे. हे धोरण एक लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये लागू होणार आहे, बरोबर. या धोरणाअंतर्गत केवळ पेट्रोलवर चालणाऱ्या बाईक टॅक्सींना परवानगी असेल, नाही, इलेक्ट्रिक, लक्षात घ्या. चालकाचे वय वीस ते पंचाव पन्नास वर्षादरम्यान असणे बंधनकारक आहे आणि महिला प्रवाशांना महिला चालक निवडण्याचा पर्याय उपलब्ध असेल, हे कॉमन आहे. हं, ठीक आहे. त्याच्यानंतर प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी जी पी एस ट्रॅकिंग, संकटकालीन संपर्क सुविधा आणि चालक व प्रवासी दोघांसाठी हेल्मेट बंधनकारक आहे. हे विधान बरोबर आहे, म्हणजे फक्त बस सोडून. हं? तर पर्याय क्रमांक अ, क, ड विधान बरोबर आहे. ब का चुकीचं आहे? या धोरणाअंतर्गत केवळ परिवहन संवर्गातील इलेक्ट्रिक बाईक टॅक्सी धावणार आहे. ठीक आहे, बाईक टॅक्सीमध्ये इलेक्ट्रिक टॅक्सी धावणार आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर पुढे प्रशासकीय सुधारणा टेकवारी, हे पण महत्वाचं आहे. शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या कौशल्य विकासासाठी पाच ते नऊ मे दरम्यान टेकवारी महाराष्ट्र ट्रेक लर्निंग वीक आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये काय केलेलं आहे तर कृत्रिम बुद्धिमत्ता, ए I, cyber सुरक्षा यासारख्या विषयावर प्रशिक्षण कर्मचाऱ्यांना दिलेलं आहे. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंचेचाळीसव्या जयंतीनिमित्त दुर्गराजगडावर विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि या कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची प्रमुख उपस्थिती होती. आणि पुढचं एक नोंद घेण्यासारखं आहे की महाराष्ट्र जे काही युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्याचे नामनिर्देशन केले आहे. कोणी? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. हम्म ठीक आहे. आता पुढे कसा प्रश्न येऊ शकतो? राज्य सरकारच्या टेकवारी वरचा पहिला प्रश्न घेतलेला आहे. महाराष्ट्र टेक लर्निंग वीक या उपक्रमाबाबत खालील विधानाचा विचार करा. हा उपक्रम पाच ते नऊ मे दरम्यान महाराष्ट्रातील प्रशासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या कौशल्य विकासासाठी आयोजित केला आहे, बरोबर. या उपक्रमात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ए I, blockchain, cyber सुरक्षा यासारख्या विषयावर प्रशिक्षण प्रशिक्षण दिले जाणार आहे, बरोबर. हा उपक्रम केंद्र सरकारच्या म्हणजे आयगॉट म्हणजे इंटर इंटिग्रेटेड गव्हर्नमेंट ऑनलाईन ट्रेनिंग प्रकल्पाशी संबंधित आहे, ज्यावर महाराष्ट्राचे पाच लाख कर्मचाऱ्यांनी नोंदणी केलेली आहे. या उपक्रमाचा उद्देश केवळ तांत्रिक ज्ञान देणे नसून मानसिक आरोग्य, ताणतणाव व्यवस्थापन आणि सकारात्मक दृष्टिकोन विकसित करणे हा देखील आहे. बरोबर, तर सर्व विधाने काय आहेत? बरोबर आहेत. ठीक आहे. पुढे अन्न सुरक्षा जनजागृती. अन्न भेसळ रोखण्यासाठी नागरिकांना सुरक्षित अन्न मिळवण्यासाठी अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा लागू करण्यात आलेला आहे. लक्षात घ्या. यामध्ये काय आहे, अंकामध्ये दूध, तूप, मसाले आणि इतर अन्न पदार्थामधील भेसळ घरच्या घरी कशी ओळखावी याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. कुठल्या लोकराज्य अंकामध्ये दूध, तूप, मसाले, हं ते काही महत्वाचं वाटलं नाही म्हणून मी घेतले नाही. हवं असेल तर तुम्ही लोकराज्य मेचं वाचू शकता. पीडीएफ कॉपी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक आहे तिथे तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे. त्याच्यानंतर हां संपले सगळे क्वेश्चन संपले. व्हिडिओ कसा वाटला हे आपलं कमेंट करून नक्कीच सांगा. आवडलं तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा. मित्रांनो, यावरती एक उद्दिष्ट ठेवूयात. जाऊ द्या, छोटी सुरुवात, शंभर लाईक या व्हिडिओला भेटले पाहिजेत अशी माझी अपेक्षा आहे. बघूयात किती लोक पूर्ण करतात. आणि तुम्ही लोक व्हिडिओ बघता आणि सबस्क्राईब करत नाही, कारण व्हिडिओचा रेशो मी तुम्हाला दाखवेलच. जवळपास शंभर पैकी पंच्याण्णव टक्के लोक बघतात परंतु सबस्क्राईब करत नाही. फ्री आहे, सबस्क्राईब करून घ्या. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचं जर तुमची मागणी आली तर जो काही लोकराज्य आहे, मला वाटतं मार्च आणि एप्रिलचा एकत्र आहे, त्याच्यावरती बनवूयात. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं की प्रश्न टाकायचेच की नाही हे पण सांगा तुम्ही. ठीक आहे, तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.